नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो अचूक प्रमाणासह परफेक्ट असे तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. जर का तुम्ही पहिल्यांदा देखील हे लाडू बनवत असाल तरीसुद्धा हाताला जास्त चटके न लागता तुम्ही हे परफेक्ट लाडू घरी तयार करू शकता. अर्धा किलो प्रमाणामध्ये किती लाडू तयार होतील ते सुद्धा मी शेवटी सांगितलेलं आहे. बस फक्त व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सगळ्या टिप्स व्यवस्थित फॉलो करा, तुमचे लाडू परफेक्ट होणारच. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो गावठी तिळी घेतलेले आहेत. याचे लाडू अप्रतिम होतात. मार्केटमध्ये दोन प्रकारचे तीळ मिळतात, पॉलिशवाले आणि विदाऊट पॉलिशवाले. तर हे विदाऊट पॉलिशवाले तीळ आहेत, तेच आपण इथे लाडू बनवण्यासाठी वापरायचे. त्याचसोबत मी इथे अर्धा किलो बारीक चिरून चिक्कीचा गूळ घेतलेला आहे. गूळ इथे मी पिवळ्या रंगाचा वापरला आहे. गूळसुद्धा दोन रंगाचे येतात, एक डार्क ब्राऊन रंगाचा येतो आणि पिवळ्या रंगाचा येतो. तर आपण इथे पिवळ्या रंगाचा गूळ वापरायचा आहे, जेणेकरून आपले लाडू दिसायला खूप छान दिसतात. इथे मी शंभर ग्राम शेंगदाणे चांगले भाजून त्याची साल काढली आणि ते मिक्सरला थोडेसे जाडसर फिरवून घेतलेत. शेंगदाण्याचे दाणे तुम्हाला लाडूमध्ये जर थोडे जाडसर हवे असतील तर तुम्ही ते कुटून देखील घेऊ शकता. त्याचसोबत आपल्याला इथे अर्धा चमचा वेलची पावडर लागणार आहे. वेलची पावडरमुळे लाडूची चव खूप छान येते. आणि एक मोठा चमचा मी इथे तूप वापरलेला आहे. साहित्य झालेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी तीळ काढून घेतलेत आणि हे तीळ आपल्याला लो मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे तीळ व्यवस्थित भाजून घेणं खूप गरजेचं आहे. तीळ व्यवस्थित भाजून घेतले की लाडू खूप छान लागतात. तर असं हे मधनं मधनं आपल्याला ढवळत ढवळत तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना आपल्याला हे तीळ लो मीडियम गॅसवरच भाजायचे आहेत. जास्त फास्ट गॅसवर जर का तुम्ही तीळ भाजले तर ते करपू शकतात आणि लाडू आपले कडूसुद्धा होऊ शकतात. जवळपास चार ते पाच मिनटं झाली आहे मी इथे तीळ भाजते. तीळ भाजल्याचा सुगंध सुटला म्हणजे आपले तीळ इथे व्यवस्थित भाजले गेलेत. तरीसुद्धा आपण तीळ असे थोडेसे खाऊन पाहायचे. दाताला असं छान खुशखुशीत लागले तीळ म्हणजे आपले इथे तीळ व्यवस्थित भाजले गेलेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे तीळ आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तीळ मी बाजूला काढून घेतलेत. आता मी यामध्ये एक मोठा चमचाभर तूप काढून घेते. तूप मी इथे चांगलं व्यवस्थित गरम करून घेणार आहे. तूप चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम स्लो करायची आणि यामध्ये आपण गूळ घालून घ्यायचा. गुळाचा पाक बनवण्यासाठी आपल्याला गूळ इथे पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला गूळ बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून गूळ आपल्याला लवकर वितळला जातो. पूर्ण गूळ मी इथे कढईमध्ये काढून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करून आपल्याला हा गूळ पहिल्यांदा पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. गूळ करपू नये त्यासाठी आपल्याला सतत अधनंमधनं असं ढवळत राहायचं आहे.
आता आपला पाक इथे परफेक्ट तयार झाला की नाही हे चेक कसं करायचं, तर त्यासाठी मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण थोडासा पाक या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. पाच दहा सेकंद आपल्याला तसंच ठेवायचे, तोपर्यंत आपल्याला तिथे पाक ढवळत राहायचे. पाच दहा सेकंदानंतर आपल्याला हा पाक चेक करायचे. हे पहा, पाक असा चिकट झाला व्यवस्थित. आता आपण हे पाण्यात टाकून बघायचं, असं टन असा आवाज येतोय म्हणजे आपला इथे पाक व्यवस्थित तयार झालाय. पाक हा असा नरमच असला पाहिजे, जास्त कडक नाही करायचा, नाही तर लाडू कडक होतील. आता इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी इथे थोडंसं पाणी शिंपडून घेणार आहे. पाणी शिंपडून घेतल्यामुळे आपला पाक मस्त तयार होतो आणि लाडू आपले खूप छान तयार होतात. गॅसची फ्लेम मी इथे एकदम बारीक करूनच घेतलेली आहे. पाक आपला इथे पूर्णपणे तयार झाला आहे. आता आपण ह्यामध्ये भाजलेले तीळ घालून घेऊया. तीळ घातल्यानंतर आपण ह्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. अर्धा चमचा वेलची पावडर घालूया. वेलची पावडर इथे ऑप्शनल आहे. आता आपण हे लगेचच फटाफट मिक्स करून घ्यायचे. पूर्ण सगळं एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचे. तुम्ही पाहू शकता इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेचच गॅस बंद करायचे आणि लाडू वळायला घ्यायचे. आपल्या लाडूचे जे मिश्रण आहे त्यातलं अर्ध मिश्रण मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये मिश्रण काढल्यामुळे ते थोडंसं गार होतं आणि लाडू वळायला खूप सोपं जातं. आता हाताला जास्त चटके लागू नये म्हणून आपण चमच्याच्या साहाय्याने असं थोडं थोडं मिश्रण बाजूला काढायचं. म्हणजे जेवढ्या साईजचे आपल्याला लाडू हवेत तेवढ्या साईजचं मिश्रण मी बाजूला काढून घेते. आणि आता आपल्याला मिश्रणाचे लगेचच लाडू वळायला घ्यायचे आहेत. पहिल्यांदा जर का तुम्ही लाडू करत असाल आणि तुम्हाला हाताला चटके लावून घ्यायचे नसतील तर तुम्ही हा उपाय करून घेऊ शकता. तसं हे मिश्रण एकदम फटाफट थंड व्हायला लागतं आणि कडक होतं, लाडू वळता येत नाहीत, त्यामुळे हे खूप फटाफट करावं लागतं. तर तुम्ही लाडू वळण्यासाठी सोबतीला कोणाला घेतलं तर चांगलं आहे, एकटे करत असाल तर खूप फटाफट तुम्हाला हे करावं लागेल. हे बघा, एकदम फटाफट लाडू वळता येतात. आता तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही इथे लाडू वळवून घेऊ शकता. अशाच पद्धतीने मी आता बाकीचे लाडूसुद्धा फटाफट वळवून घेते. शेवटी उरलेलं मिश्रण असं कडक होतं आणि त्याचे लाडू बिलकुलही वळता येत नाही. त्यासाठी आपण ते एकदम स्लो गॅसवर गरम होण्यासाठी ठेवायचे, जेणेकरून ते वितळेल आणि आपण त्याचे लाडू वळू शकू. तुम्ही पाहू शकता मिश्रण व्यवस्थित गरम झालं आहे, म्हणजे थोडंफार गरम झालं आहे आणि आता हे चमच्याने ढवळता तरी येतं आहे. आता मी याचे लगेचच लाडू बनवायला घेते. तर अशा पद्धतीने शेवटी राहिलेल्या मिश्रणाचे तुम्ही असे फटाफट लाडू वळवून घेऊ शकता.
अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये माझे इथे ऐंशी लाडू तयार झाले आहेत. आवाजावरून समजतच असेल तुम्हाला हे लाडू किती छान झालेत ते. हे लाडू खूप चवीला छान होतात आणि खूप मस्त लागतात. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.